नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर येथील आजचे दुपारनंतरचे आत्ताच अपडेट झाले सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 6 जानेवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 23,353 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 3880 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4361 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.